नमस्कार मंडळी, आपला ब्लॉगिंगचा आज पहिला दिवस आहे. आपण चाललोय गावाला गणपतीला कोकणामध्ये मजा मस्ती करणार मित्रांनो. सात दिवस आपण सगळे एकत्र मजा मस्ती करणार आहे. काय मजा असते, काय गणपतीची धमाल आहे, आपण सगळे एकत्र अनुभवणार आहे. पॅकिंग ऑलमोस्ट झालेली आहे, सगळं शॉपिंगचं सामान घेतलेलं आहे, डेकोरेशन घेतलेलं आहे, सात आठ बाचकी आहेत. आणि आज हे सगळे घेऊन मी चाललोय गावाला कोकणामध्ये. आणि आणि हिला पण घेऊन चाललोय गावाला कोकणामध्ये. ही पण आज पहिल्यांदा येणार आहे मित्रांनो तुमच्यासारखे. चला मजा करूया. छोट्याशा टाकीपासून मोठ्या टाकीपर्यंत, छोट्या बॅगेपासून मोठ्या बॅगेपर्यंत, डेकोरेशन पासून बायकोपर्यंत सगळं सामान गोळा करून आपण घेऊन चाललो. पूर्ण लिफ्ट भरली मित्रांनो सामानाने. उभं राहायला पण जागा नाहीये. एवढं सामान त्या गाडीत मावणार आहे का नाही हे पण नाही माहिती, पण आता आपण ऑप्शन नाहीये, गावाला जायचंच आहे. हा दामचक झाली मित्रांनो. सगळं सामान आता आपण गाडीमध्ये भरलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. गाडी बघा पूर्ण एवढी पॅक भरलेली आहे, श्वास घ्यायला पण गाडीमध्ये जागा नाहीये मित्रांनो. पूर्ण फुल पॅक गाडी आहे. मागचं दिसणार आहे का नाही माहित नाही. ओव्हरलोड केली आहे गाडी. गाडीमध्ये पुढं पण सामान आहे, पुढे पायात सामान आहे, फक्त ड्रायव्हरची सीट रिकामी आहे मित्रांनो. सगळं सामान झालेलं आहे, आपण निघालेलो आहे. गणपती बाप्पा.
मोरया.
आपला पहिला स्टॉप झालेला आहे. टोल नाका आपण क्रॉस केलाय. टोल नाक्यावर मस्त पेरू भेटलेत, शंभरचे तीन. खात चाललोय. आता किती वेळ लागणार आहे माहित नाही. घरी तर पूर्ण शिवाय देत असतील. मी बोललो होतो दहा अकरा पर्यंत पोहोचतो. दहा अकराला आताशी आम्ही पहिला टोल नाका क्रॉस केलाय, जो वीसच किलोमीटर आहे घरापासून. काय नाही, टेन्शन नाही. जाणार आपण, करणार आहे डेकोरेशन. काय करणार आहे माहित नाही, पण मजा करू. चला, पण आलोय बायकोच्या माहेरी, माझ्या सासरवाडीत. जाता जाता एक स्टॉप आहे मध्ये, पन्नास किलोमीटर झालेलं आहे आपलं रनिंग. आता आपण इथं थांबणार आहे, ब्रेक घेणार आहे, चहा नाश्ता करणार आहे आणि पुढे रस्त्याला निघणार आहे. बायको आहे सोबत. कसं वाटतंय का गावाला येऊन?
मस्त. आणि असं आमचे डोके बिके गेले तर डोके झालं.
आमचा मेवना यश, याचा पण हा पण ब्लॉग बनवतो. याचे ब्लॉग बघा तुम्ही.
माझ्या चॅनलची लिंक देऊ आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये.
आम्ही नाही देणार डिस्क्रिप्शन मध्ये, आम्ही फेमस आहे. बायको आता करते हरतालिकेची पूजा, आज तिचा उपवास होता. दाखवतो तुम्हाला, थांबा.
तुझ्या बापाने ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस. असं पाहून तुझ्या सखीने रागवण्याचं कारण विचारलं.
पती परमेश्वर नमो नमः.
सदा सौभाग्यवती राहा.
आशीर्वाद पण स्वतःसाठीच देतात. या सगळ्या सुखी राहा, तुझे काहीतरी होऊ दे.
सासरवाडीतून बाहेर पडून आता आपण इथे थांबलोय सीएनजी भरायला. लाईनच लाईन आहे, मागे पुढे लाईन आहे. सगळे गणपतीसाठी गावाला चाललेत. बघू आता किती वेळ लागतोय. बहुतेक किती वेळ लागेल का?
आपलं नशीब इतकं खराब आहे, आपण ज्या लाईनला थांबतो तिथंच जास्त गर्दी असते. आता बघूया काय होतंय.
माझ्या बघायची, माझ्या बघायची कसं यायचंय का?
काय क्लास दिसतोय दोन्ही साईडनी धबधबे भाई साहब. आज मला फायदा होतोय तुझ्याशी लग्न केलेल्याचा.
वरंधा घाटात आता आपण थांबलेलो आहे. माकडे कुत्रे सगळे जमा झालेले आहेत खाऊसाठी. आपल्याकडे आता खाऊ नाहीये काही, पण आपण इथं देवीचं दर्शन घेणार आहे. बाहेर पाऊस खूप आहे, शूट करायला जमेल नाही जमेल, पण मजा आहे. जर जमलं तर नक्की दाखवेल. आहा. मित्रांनो, तुम्हाला पण असे गरमागरम भजी खायचे असतील तर काकांकडे जरूर या. तुम्ही इथं बघू शकता गरम गरम वडापाव आहेत आपल्याकडे. आणि समोर बघा, समोर बघा, ह्या गरम गरम वडापाव सोबत समोर बघा काय हा मस्त व्ह्यू आहे. असे गरम वडापाव तुम्हाला खायला भेटतील. काकांकडे या, काका एक नंबर माणूस आहेत. आपल्याकडे पेमेंटला नव्हतं ऑनलाईन, तरी पण त्यांनी आपल्याला वडापाव द्यायला तयार झाले होते, पण नशिबाने पेमेंट झालेलं आहे. आणि गरम वडापाव काका आता आपल्याला देतात ते. <laughs> गरम गरम वडापाव ते पण घाटात मी स्वतः तळून आणलेत. <laughs> दर खा, टेस्ट कर, फेमस आहे तिथले. एवढा घाण चिखल आहे ना मित्रांनो इथं, गाडी दोन वेळा खाली घासली, खड्ड्यांचा अंदाज येत नाहीये. पण आम्ही जाणार आहे, पण आम्ही गणपतीला गावाला जाणार आहे. किती ह्यापेक्षा मोठे खड्डे असले तरी आम्ही जाणार आहे.
यांचा जोश बघून कधी कधी मलाच असं वाटतं की माझ्याकडे काहीच जोश नाहीये.
मित्रांनो, आपण फायनली महाडमध्ये पोहोचलेलो आहोत. एवढं मस्त वाटते जेव्हा तुम्ही तुमच्या होम टाउन मध्ये येता. बाजूला नजारा बघा तुम्ही, तुम्हाला कळत असेल मी काय एवढं ओरडू ओरडू सांगतो लोकांना, गावाला या, गावाला या. काही स्वर्ग आहे, खरं स्वर्ग आहे हा. दोन मिनिटांमध्ये मी आता महाडमध्ये पोहोचणार आहे. पाऊस रिमझिम चालू झालाय, जो एवढा वेळ थांबला होता. फक्त माझ्या बराच वेळ तुम्हाला या अँगलने बघून बघून कंटाळा आला असेल. चार पाच तास झाले मी गाडी चालवते, पोहोचत नाहीये, पोहोचणार आहे. ही बघा आमची साम्या. बघा इकडे डेकोरेशनचं काम चालू आहे. साम्या रडते माहेरी जाणार म्हणून. मम्मी, आई, आकाश आत्ता कुठे गेल्या? झोपल्या. हा.
प्रचंड दमलोय. अर्ध डेकोरेशन झालेलं आहे, अर्धा चालू आहे. जेवायला बसलोय. अर्धे लोक जेवून उठून गेले. अकरा वाजलेत रात्रीचे. पत्रवळा, वरण भात, भाजी, एकदम सुखी जीवन. या मजा करू. बऱ्याचशा गोष्टी मिस झाल्या शूट करायच्या डेकोरेशनमुळं. काय काळजी करू नका, अर्ध राहिलेलं डेकोरेशन दाखवतो, मगच झोपतो. चलो, सगळे आता गप्पा मारत बसलेत. बरेच लोक जमा झालेत, बघू चला.
हे गुरं आणलेत ना, गुरं आणलेत ना, ते तिथनं वलवाय जातोय.
रात्रीचे पावणे एक वाजले. डेकोरेशन आमचं संपलेलं आहे आणि एनर्जी पण संपलेली आहे. जवळपास लोक झोपलेले आहेत. डेकोरेशन काय झालंय जर तुम्हाला बघायचं असेल तर उद्या उद्या दाखवणार आहे, आज नाही. उद्याच्या व्लॉगमध्ये बघा. Stay tune.